आज गेले 20 वर्ष आम्ही या देवीपाडा ग्राउंडवर दहीहंडी साजरा करत आहोत, परंतु यावेळेला आमचं जे दहीहंडी उत्सवाचं जे नियोजन आहे हे दहीहंडी पथकांच्या सेफ्टीला घेऊन सर्व मेजर त्यांचे सेफ्टीच्या संदर्भात आपण सर्व काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक ग्लॅमरस असा इव्हेंट या ठिकाणी आपण करणार आहोत.
दादा, यावर्षी
तिची जी दहीहंडी आहे, गेल्या वर्षी आपण बघितलेलं की आपण महिलेच्या सुरक्षतेची मागाठाणे मतदारसंघामध्ये आपण अंमलबजावणी केली होती. यावर्षी आपण जे कर्क रोगी आहेत, कॅन्सरग्रस्त पेशंट आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठा उपक्रम आपण मागाठाणे मतदारसंघातील तरुणांच्या माध्यमातून, युवासेनेच्या माध्यमातून राबवत आहोत. आणि आत्ताच नुकतंच आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प केलं, ज्याच्यामधलं सर्व जेवढं रक्त आम्ही कलेक्ट केलेलं ते सर्व कॅन्सरग्रस्त पेशंटसाठी मोफत वापरण्यात येईल अशी सुविधा आम्ही केलेली. तथा सुद्धा आमचं ह्यावेळेला कॅन्सरग्रस्त पेशंट्सच्या सपोर्टसाठी आम्ही दहीहंडीचं हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. बॉलिवूड प्लस आमचे मराठी सिने इंडस्ट्रीचे अनेक कलाकार येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना असेल, संजू राठोड ज्याचं गाणं फेमस झालेलं आहे गुलाबी साडी, गौतमी पाटील, राधा पाटील, त्याचनंतर छोटा आपल्या सगळ्यांचा आवडीचा छोटा पुढारी आणि त्याचबरोबर अनेक असे मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीज, जॅकलिन फर्नांडिस असतील, नार्गिस फकरी असतील, अशा सगळ्या सेलिब्रिटीज आपल्या मागाठाण्यात आपल्याला येताना दिसतील.
मुख्य
खरं तर आमच्यासाठी आमचे सर्वे सर्व तेच आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही आमंत्रणसुद्धा केलेलं आहे. आपले महाराष्ट्राचे CM सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे माझे सर्वस्व माझे गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे.
आता साधारण किती?
दरवर्षीच्या रेकॉर्डप्रमाणे ते 350 ते 400 पथकं सकाळपासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत सलामी देऊन जातात. आता ह्यावेळेला पथकांमध्ये कदाचित वाढ झाली असावी, त्याचं कारण शिंदे साहेबांनी दहीहंडीला साहसी पदाचा दर्जा दिलेला आहे आणि संरक्षण विमा देण्याचं साहेबांनी म्हटलेलं आहे. तर नक्कीच यावेळेला महिलांमध्ये पण आपण बघाल की महिलांचे गोविंदा पथकसुद्धा माझ्या मतदारसंघात तरी वाढलेले आहेत. आधी 3 होते, आता या ठिकाणी 7 महिलांच्या गोविंदा दहीहंडी पथक वाढलेले आहेत. त्या ठिकाणी आपण बघाल की आम्ही बूम उभारणार आहोत की हुक ज्याला असेल आणि तो हुक लावल्याशिवाय आम्ही त्यांना परवानगी देणार नाही आहोत सलामी देण्यासाठी. त्यांनी हेल्मेट घालावं, लाईफ जॅकेट्स घालावे आणि खालीसुद्धा आम्ही मॅट्स वगैरे ठेवणार आहोत दहीहंडी पथक जिथे सलामी देणार आहेत, जेणेकरून कुठच्याच प्रकारचं दुखापत होणार नाही. आणि त्याचबरोबर ICU ambulance 2 आम्ही अवेलेबल करून ठेवलेले आहेत. डॉक्टर्सची पूर्ण मेडिकलची टीम या ठिकाणी असेल, औषध उपचार सर्व त्या ठिकाणी जर काही दुखापत झाली तर त्याचंसुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे.
दहीहंडी प्रकारे बक्षीस
यावेळेला 8 थराचे जे मंडळ आहेत त्यांना 25,000 रुपयाचं रोख पारितोषिक आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत. 7 थराचे जे मंडळ आहेत त्यांना 8,000 रुपये आणि 6 थराचे जे मंडळ आहेत त्यांना 7,000 रुपये. आणि विशेष करून आपण कुठे जसं बघितलं नसाल ते जिथे महिला दहीहंडी पथक आहेत त्यांनी जर 5 थर लावले तर त्यांना 10,000 रुपये, म्हणजे डबल पैसे आपण अमाऊंट त्या महिला गोविंदा पथकांना महिलांना पुढाकार देण्यासाठी आपण असं एक सर्व नियोजन केलेलं आहे.
हंडी फोडणार.
त्यांना आता 9 थर जो लावेल त्याला आम्ही 25 लाख रुपये घोषित करत आहोत.
एक शेवटचा प्रश्न.
आपल्याला कल्पना असेल की नुकताच माझ्याच मतदारसंघातलं एक लहान मुलगा 11 वर्षाचा, त्याचा जीव गमावला गेला. काही निष्कर्ष म्हणजे त्याच्या काही जी निष्काळजीपणामुळे तिथली जी पथकातली मुलं होती त्यांनी मी ऐकलेलं त्यांनी ड्रिंक्स वगैरे घेतलेले होते आणि ते त्याच्यामुळे हा मोठा घात झालेला आहे. तर मी सर्व दहीहंडी पथकाच्या संपूर्ण महाराष्ट्रभरच्या दहीहंडी पथकांना विनंती करेन एक युवक म्हणून की हा साहसी खेळ आहे, हा स्पोर्ट्स आहे आणि स्पोर्ट्समध्ये कुठच्याच प्रकारचं व्यसन त्या ठिकाणी आपण आणू नयेत, कारण की एखाद्या अशा कुठच्या मंडळामुळे पूर्ण त्या स्पोर्ट्सला बंदी लागू शकते. मग सरकारचे नियम आणि अटी येतात, मग हायकोर्ट सुप्रीम कोर्टकडून वेगवेगळे नियम तिथे लागू होतात आणि मग तो खेळाचा दर्जा त्याला साहसी जो खेळ आहे तो राहत नाही. त्यामुळे मी विनंती करेन की आपण सर्वांनी फिटनेसकडे लक्ष द्यावं आणि एक सेफ आणि चांगली दहीहंडी त्या ठिकाणी साजरा करावी.